नमस्कार. शिक्षक आणि रस्ता दोन्ही एकसारखेच असतात. ते स्वतः एकाच ठिकाणी राहतात, पण इतरांना त्यांच्या ध्येयाकडे नेतात. अशाच ध्येयपूर्तीसाठी झगडणाऱ्या रॉयल ऑफिसर्स प्रिपरेटरी अकॅडमीच्या सहाय्यक प्राध्यापिका, गणिती तज्ज्ञ निर्मला पाटील मॅडम आज आपल्याकडे आलेले आहेत. मॅडम, आज अंबेचा जागर या कार्यक्रमामध्ये आज आपला नवरात्रीचा पाचवा दिवस, तर या पाचव्या दिवशीचा जो रंग आहे लाल रंग, आणि तशीच तुमची पण साडी आहे मॅडम, छान दिसते साडी.
नमस्कार मॅडम. Thank you madam.
Okay madam, तुम्ही आज एवढ्या अवघड विषय असतो की असं थोडं गणित म्हटलं की थोडंसं अवघडल्यासारखं होतं, तर अशा असा विषय तुम्ही हँडल करता, तर तुमच्याबद्दल आणि तुमच्या अकॅडमीबद्दल आणि ह्या विषयाबद्दल आम्हाला थोडंसं थोडक्यात माहिती द्या.
अ, मी निर्मला पाटील madam, Royal Officers Preparatory Academy खंडेराजुरी या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहे. अ, रॉयल अकॅडमीमध्ये जवळपास मी एक दहा वर्ष अ, कार्यरत आहे. गणित हा विषय मी शिकवते ज्युनियर कॉलेजमध्ये.
बरं, हा गणिती विषय शिकवत असताना तुम्हाला तुमचा विषयाशी संदर्भात काय काय अडचणी येतात किंवा तुम्ही ते कशा पद्धतीनं मुलांना त्यात आवड निर्माण व्हावी, रस निर्माण व्हावा त्यासाठी काय प्रयत्न करता?
अ, सुरुवातीला थोडं मॅथमॅटिक्स म्हणलं की विद्यार्थ्यांना गणिताची खूप भीती वाटत असते. तर आपण विद्यार्थ्यांना कसं त्यांच्याकडून फॉर्म्युले पाठ करून घेतो. म्हणजे मी जवळपास वर्गामध्ये फॉर्म्युले म्हणूनच घेते. डेली प्रत्येक लेक्चरच्या शेवटी एक पाच मिनटं फॉर्म्युल्यांचा सराव विद्यार्थ्यांच्याकडून करून घेते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे फॉर्म्युले तर पाठ होतातच आणि त्यासोबतच आपण त्यांना शॉर्ट ट्रिक्स देतो की जेणेकरून विद्यार्थ्यांना तो पाठ लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा इझी जातो. आणि त्याच पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांचे सेमिनार्ससुद्धा ठेवतो की सेमिनार्समुळं कसं होतं की विद्यार्थ्यांना तो पाठ त्यांना स्वतःच स्टडी करावा लागतो आणि विद्यार्थ्यांनासुद्धा त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो.
ओके. हा गणिती विषय घेऊन मुलांना कोणत्या साईडला जायचं आहे किंवा करिअर कसं त्या गणिती विषयामधून ब करायचं आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा.
जर तुमचा बारावी सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट असतील तर त्याला आपण ए ग्रुप असं म्हणतो. मग ए ग्रुपमधून करिअरच्या खूप चांगल्या संधी आहेत विद्यार्थ्यांच्यासाठी. ए ग्रुपमधून तुम्ही M H T C E T, Maharashtra शासनाची जी एंट्रन्स एक्झाम असते सी ई टी, ती विद्यार्थी देऊ शकतात. मग त्या सी ई टी थ्रू तुम्हाला विद्यार्थ्यांना जे सी ई टी थ्रू विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन भेटू शकतं. तसेच जे डबल ई सुद्धा एक एक्झाम आहे, जॉईंट एंट्रन्स एक्झाम, त्या एक्झाम थ्रूसुद्धा तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन भेटू शकतं. तसंच एन डी ए एक्झामसुद्धा विद्यार्थी देऊ शकतात. एन डी एमध्ये स्पेशल मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट थ्री हंड्रेड मार्क्ससाठी आहे. म्हणजे जर तुमचा मॅथमॅटिक्स बारावी सायन्समध्ये असेल तर तुम्ही एन डी एसुद्धा रिटन एक्झाम विद्यार्थ्यांना क्रॅक करणं इझी जातं.
अ, मॅडम, तुमच्या इथे एन डी एचं करून घेतलं जातं, सी ई टीचं करून घेतलं जातं, तर तुमच्या या रॉयल अकॅडमी ज्युनियर कॉलेजमध्ये याच्यासाठी सेपरेट क्लासेस आहेत असं आहे, तर ती कसं आहे, म्हणजे ते कशा पद्धतीनं तुम्ही मुलांची एन डी एची आणि सी ई टीची वगैरे तयारी करून घेता?
एन डी एसाठी मॅडम आपण सेपरेट एक्स्ट्रा क्लासेस ठेवलेले आहेत आणि सी ई टीसुद्धासाठी आपले एक्स्ट्रा क्लासेस आहेत. म्हणजे आपले रेग्युलर सिलेबस झाला की त्याच्यावरती आपण एन डी एचे सुद्धा लेक्चर्स घेतो. एन डी एसाठी आपण एन सी आर टीचा सिलेबस विद्यार्थ्यांसाठी घेत आहे. मग एन सी आर टी घेतल्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं एन डी एला इझी जातं.
बरं.
आणि सी ई टीसाठी आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डचा सिलेबस विद्यार्थ्यांना शिकवतो. मग टॉपिक संपला की त्या टॉपिकवरचे आपण एम सी क्यू टाईप्ससुद्धा विद्यार्थ्यांच्याकडून सॉल्व्ह करून घेतो. तसेच आपल्या वीकली टेस्ट होतात, एन डी एच्याही वीकली टेस्ट होतात, आणखी सी ई टीच्या सुद्धा आपण वीकली विद्यार्थ्यांच्या टेस्ट घेतो.
म्हणजे बोर्ड एक्झामबरोबरच तुम्ही ह्या सगळ्या एक्झामची तयारी करून घेता, म्हणजे बोर्डची पण तयारी होते आणि C E T, NEET, N D एची पण तुमच्याकडे तयारी होते.
हो, नक्की मॅडम.
बरं, तुमच्या इथे आता किती विद्यार्थी डिफेन्समध्ये गेलेले आहेत किंवा सिलेक्ट झालेले आहेत?
डिफेन्समध्ये आत्तापर्यंत आपले एकशे एक्कावन्न विद्यार्थी गेलेले आहेत आणि इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा आपले बरेच विद्यार्थी चांगल्या कॉलेजेसना ॲडमिशन विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे आणि बरेच विद्यार्थी याच्यामध्ये सक्सेस होऊन चांगल्या ठिकाणी जॉबसुद्धा करत आहेत.
खूप छान. खूप छान. अगदी एकशे एक्कावन्न विद्यार्थी तुमचे डिफेन्समध्ये गेल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन मॅडम. नि निश्चितच तुम्ही छान पद्धतीनं करून घेत असणार आहे. तर बऱ्याच ॲपॉर्च्युनिटी ह्या मॅथ्समध्ये तुम्ही सांगितलेल्या आहेत, तर ह्या विषय थोडासा ह्याच्यामध्ये गोडी निर्माण करण्याला करायला किंवा त्याच्यामध्ये काम करताना तुम्हाला काय अनुभव येतात मुलांच्याकडून?
बऱ्याच विद्यार्थ्यांना कसं की मॅथ्स हा खूप टफ सब्जेक्ट वाटतो, तर मी काय करते की ज्या विद्यार्थ्यांना लगेच त्यांना लगेच कॅप्चर होतं त्या विद्यार्थ्यांना मी बाकीच्या मुलांसाठी सेमिनार घ्यायला सांगते. मग सेमिनार घेतल्यामुळं आणि तसं मी मुलांचे ग्रुपसुद्धा करते की ग्रुप लीडर्स असतात, म्हणजे आम आमच्याकडे कसं हॉस्टेलची सोय आहे, मुलं हॉस्टेलला राहतात. मग संध्याकाळी नाईट स्टडीलासुद्धा मुलं ग्रुप डिस्कशन करतात त्यांच्यामध्ये आणि त्याचं मी परत रिव्ह्यू घेते विद्यार्थ्यांच्याकडून की हा पार्ट समजला का, काय अडचणी आल्या. मग त्यांचं ते ग्रुप डिस्कशन होतं, त्याच्यामुळे तो पार्ट पार्ट त्यांना चांगला समजतो. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्यामध्ये मॅथ्स हा सब्जेक्ट अवघड असून सुद्धा त्यांना आता मॅथ्स आवडायला लागलेला आहे. म्हणजे जे विद्यार्थी म्हणतात की मॅथ्स टफ आहे ते सुद्धा आता म्हणतात की मॅथ्स इझी आहे मॅडम.
ओके, म्हणजे ज्यावेळी अवघड विषय सोपा होतो त्यावेळेला मुलं हा तुम्हाला रिव्ह्यू देतात, त्यावेळी कसं वाटतं?
खूप छान वाटतं मॅडम.
ओके, आणि ज्यावेळी तुमच्या सब्जेक्टमधून मुलं ज्यावेळी सक्सेस होतात तो अनुभव कसा आहे, त्यावेळी विद्यार्थ्यांचा कसा तुम्हाला प्रतिसाद असतो?
ज्यावेळी विद्यार्थी सक्सेस होतात त्यावेळी खूप छान वाटतं की आपल्यामुळं किंवा मुलांच्या मुलांनी कष्ट केल्यामुळं आपण त्यांना काहीतरी देऊ शकलो याचा आनंद वाटतो.
म्हणजे योग्य वेळेला योग्य गायडन्स देणं खूप महत्त्वाचं आहे.
हा, खूप महत्त्वाचा आहे.
छान मॅडम, तुम्ही बऱ्याच करिअर अपॉर्च्युनिटी वगैरे आपण इथे येऊन तुम्ही तुमच्या अकॅडमीबद्दल, मुलांच्याबद्दल खूप चांगल्या पद्धतीनं माहिती दिली आणि अशाच पद्धतीनं तुम्ही चांगलं काम करत राहा. तुमचा विषय तुमचा जास्तीत जास्त मुलांच्या आवडीचा हो आणि त्यातून मुलांचं करिअर घडो ह्या तुम्हाला शुभेच्छा आणि इथं आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you madam.